तरुणांना संधी जर म्हटलं, नोकरीत असेल, निवडणुकांमध्ये असेल किंवा आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर तुम्ही जर करिअर म्हणून त्या गोष्टीकडे पाहणार असाल तर निवडणुका किंवा नोकर भरती हा एक सुगीचा काळ असतो. म्हणजे जो जो आपल्या स्वकर्तृत्वावर किंवा आपल्या कुटुंबाच्या एकंदरीत कामावर, राजकीय वारसाबद्दल जो काही सकारात्मक पाठिंबा त्यांना अपेक्षित असतो तो मिळत असतो. परंतु काही लोक असे असतात जे स्वकर्तृत्वावर सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येण्याचा प्रयत्न करतात, स्वतःच्या कामाच्या किंवा एकंदरीत लोकसंपर्कातून त्यांना आपण आपलं कर्तृत्व सिद्ध करावं असं वाटतं. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि सध्या एक सकारात्मक Maharashtra मध्ये बदल मला पाहायला मिळतोय आणि जो मला फार आवडलेला आहे, भावलेला आहे, तो म्हणजे तरुण, मग ते पुरुष असतील किंवा महिला असतील, इच्छुकांची संख्या ताकदीनं आहे. म्हणजे काही घराणेशाहीच्या निमित्तानं असेल, काही पैसेवाले असतील, काही सर्वसामान्य तरुण असतील, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मला उद्या नगरसेवक व्हायचंय, महापौर व्हायचंय, जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, पंचायत समिती सदस्य व्हायचंय, नगरपंचायतीचं त्या ठिकाणी सदस्य व्हायचंय, यासाठी जी जी लोक प्रयत्नशील आहेत ती सगळी तरुण आहेत. आणि कुठल्याही निवडणुकीच्या काळामध्ये, मागची लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या किंवा 9 वर्षानंतर होणारी आत्ताची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असू द्या, प्रत्येक प्रभागामध्ये किंवा वार्डामध्ये पूर्वी 2, 4, 5 इच्छुक असायचे किंवा आता कमीत कमी 5, 25, 50 जोड्या आहेत, नवरा बायको. विशेष म्हणजे सध्या तुम्हाला इच्छुक हा एकटा नवरा असलेला फार क्वचित दिसेल. स्त्रियांची सुद्धा त्यांच्यासोबत संख्या वाढतीये किंवा नवऱ्याला नाही मिळालं तर बायकोच्या नावावर, बायकोला सोबत घेतलं तर 4चा प्रभाग आहे मग दोघांनाही उभा राहता येईल वगैरे वगैरे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं. समजा महिलासाठी सुटला असेल तर मग आपण प्रचार करायचा, दोघं जर उभे राहिले तर अजून मताची गोळाबेरीज करायला, प्रचार करायला सोयीचं. या सगळ्या समीकरणाचं त्या ठिकाणी सध्या गणित साध्य केलं जातं. मी ज्या पद्धतीनं या निवडणुकांकडे पाहतोय ती सकारात्मक बाब म्हणजे तरुणांना मिळणारं प्रतिनिधित्व. खरं तर सर्वसामान्य तरुणांना, तरुणींना प्रतिनिधित्व देणारे दूरदृष्टीचे राजकीय नेतेही असले पाहिजेत, त्यांचा पक्ष सुद्धा असले पाहिजे आणि तशी विचारधारा पण असली पाहिजे. तरुणांना आणि खास करून नवीन चेहरे जे आता समोर येत आहेत, खरं तर त्यांच्या सामाजिक कामाचा आढावा तर घेतलाच पाहिजे, परंतु ते लोकांमध्ये कसे जातात, त्यांचा लोकसंपर्क कसा आहे, त्यांनी काय समाजासाठी आतापर्यंत केलंय, सामाजिक चळवळ त्यांच्या अंगात, त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या कृतीमध्ये म्हणजे अशी रुळलेली आहे का, रुतलेली आहे का, तशी काम करण्याची किंवा लोकांना जिंकण्याची त्यांची क्षमता आहे का, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आतापर्यंत जी काय आतामध्ये जी काय आंदोलनं झाली वेगळी वेगळी, त्याच्यातून काही उभारी आलेले काही नवतरुण आहेत. आता त्यांनी किती सामाजिक काम केलंय हा संशोधनाचा विषय. पाठीमागं वळून जर पाहिलं तर ज्या महिला उमेदवारांना किंवा ज्यांना पैशाच्या जीवावर उमेदवारीची लॉटरी लागली त्यांनी खरं तर आयुष्यात कधी सामाजिक काम काय, कुणाच्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये सुद्धा ते सहभागी झालेले नाही. पण अशी लोक ज्यावेळेस पक्षाकडून तिकीट मिळवतात, कोणी जातीच्या नावावर मिळवतं, कोणी वेटो पॉवरच्या नावाने मिळवतं, कोणी पैशाच्या जीवावर विकत घेतं, कोणी लोकसंपर्काच्या किंवा एक चांगला माणूस आहे बाबा, उच्च शिक्षित आहे, लोकांना चांगली लोक समाजकारणात राजकारणात आवडतात. पण सध्याचं राजकारण गल्लीपासून दिल्ली पर्यंत हे गुन्हेगारी जगताशी कनेक्शन असलेले, चोऱ्या मारण्या करणारे, भ्रष्टाचार करणारे, फसवणारे, वेगळे वेगळे आरोप असणारे अशीच लोक पाहायला मिळतात. आता ते जरी सगळ्यांना माहित असलं तरी लोक विसरून जातात. आपला दादा किंवा आपला नेता, आपला हृदय सम्राट कितीही भ्रष्टाचारी असला तरी त्यांच्या भागातल्या लोकांना तो आवडतोच. तो कसा का असेना, तो एखाद्या घोटाळ्यात चौकशीमध्ये असला तरी, पोलिसांमध्ये त्या ठिकाणी चकरा मारत असला तरी, जेलमध्ये गेलेला असला तरी, 100% भ्रष्टाचारी असला तरी तो सगळ्यांचं वाटप करून त्या ठिकाणी त्यांनी सगळं केलेलं असतं, सगळ्यांना माहिती. ज्याची पकड प्रशासनावर आहे, ज्याचा अधिकाऱ्यांसोबत चांगला आहे, जो लोकांमध्ये लोकसंपर्क आणि 24 तास त्याची दारं जनतेसाठी ज्यांची खुली आहेत, तेच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यश मिळू शकतं. काय असतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये? तरुणांना का नगरसेवक व्हावं असं वाटतं? त्याची दोन कारण आहेत. एकतर त्या पदाला असणारं ग्लॅमर आणि झटपट श्रीमंत होण्याची जी सध्या लोकांची स्पर्धा लागली, श्रीमंत सुद्धा याच्यामध्ये उतरतात, त्यांना संरक्षण पाहिजे असतं किंवा त्यांना एक प्रतिष्ठा पाहिजे असते. आणि ज्यांना राजकारणच करिअर म्हणून करायचं आहे, मी जर नगरसेवक झालो तर लोकांच्या या या प्रश्नांना त्या ठिकाणी मी म्हणजे त्यांना न्याय देण्याचं काम करेल. पण त्याच्यापेक्षा एक दुसरी गोष्ट असते, लोकांची अपेक्षा काय असते हो? स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे तुमच्या घराच्या दारातली जी नाली असते ती स्वच्छ पाहिजे असते, दारातला रस्ता चांगला पाहिजे, रहदारीचा रस्ता हा मोकळा ढाकळा पाहिजे, चांगली म्हणजे स्वच्छ येणारं पाणी पाहिजे, आरोग्य यंत्रणेने सतत लक्ष दिलं गेलं पाहिजे, प्रकाश चांगला लाईटचा 24 तास असली पाहिजे, अर्थात म्हणजे गडबड करू नये वगैरे लाईटीने, किंवा लोकांना या सगळ्या गोष्टी गरजा का अपेक्षित आहेत, आरोग्य कोठ्या आसपास असल्या पाहिजेत, स्वच्छता असली पाहिजे. याच महत्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेशी निगडीत असणारी कामं आणि त्या गरजा आहेत. मला माहिती आहे, मी बरेच नगरसेवक पाहतोय, ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, बिचारे 24 तास पायाला भिंगरी बांधून ते धावपळ करत असतात, काम करत असतात. कुठल्याही माणसाने कधीही फोन केला तरी त्याचं काम झालं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांची बोलण्याची सगळी पद्धत असते. काम होणार असेल तर हो म्हणतात, नसेल होणार तर मी आता कामात आहे, गडबडीत आहे, नंतर आपण बघू म्हणून वेळ मारून नेण्याचं सुद्धा लोकप्रतिनिधी काम करतात. परंतु बरेच लोक हे प्रामाणिकपणे 24 तास, अचानक कुणाची पाईपलाईन फुटली, ड्रेनेज लाईन चोकअप झाली, रस्ताच खोदला गेला, लोकांचीच गैरसोय होतीये, सिग्नलच बंद आहेत, पाणीच वेळेवर येत नाही, मच्छरच प्रभागामध्ये आपल्या गल्लीमध्ये जास्त झालीत, या ज्या कुरबुरी असतात त्या सगळे काम सॉल्व्ह करणारा एक मेडिएटर पाहिजे असते, ज्याला आपण नगरसेवक म्हणतो. नगराध्यक्ष झालं, महापौर झालं तर आपण अख्ख्या त्या गावचा, शहराचा कारभार हाकू शकतो, तो चालवू शकतो. जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालं किंवा सदस्य झालं तर कित्येक गावाचा किंवा अख्ख्या जिल्ह्याचा एक प्रमुख नेता म्हणून त्याच्याकडे त्या नजरेने पाहिलं जातं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला प्रतिष्ठेसाठी हे करत असताना तुमच्या कामाची पावती म्हणून लोक तुम्हाला निवडून देतील. परंतु सध्या ह्या संध्या लोकांमध्ये आल्यात, डिजिटल युग आहे, प्रत्येक जण बॅनरवर झळकतोय. काही जणांना तर फक्त खुमखुमी बॅनर लावण्याचे आहे. मला सतत लोकांनी बघितलं गेलं पाहिजे, पैसा कुठून पण आणतात परंतु बॅनर लावल्याशिवाय शांत बसत नाही, आणि त्याच्यातून लोकांना यांचा चेहरा पण कळतो. पण कामाला लोकांच्या किती पडतात हा संशोधनाचा प्रश्न. कारण याचं टार्गेट फक्त निवडणुकीत तिकीट मिळवणं आणि निवडून येणं किंवा याच्या त्याच्या मुंड्या मोडणं आणि आपली आपली दुकानदारी चालवणं असा सुद्धा आहे, आणि हे नाकारून चालणार नाही. म्हणजे या सगळ्या गोंधळामध्ये जर सगळं चांगलं काम करायचं असेल, लोकांच्या सेवेत राहायचं असेल, इच्छुक नगरसेवक, भावी नगरसेवक व्हायचं असेल तर मग या सगळ्या गोष्टी, अधिकाऱ्याशी चांगला संपर्क ठेवावा लागेल. लोक तुमच्याकडे येतील, आमच्या दारात रस्ता नाही, आमच्या दारात कचरा आहे, नाल्यास तुंबल्यात, ड्रेनेज लाईन चोकअप आहेत, रस्त्यावरच खड्डे आहेत, पार्किंगची व्यवस्था नाही, शिस्तच नाही, वगैरे वगैरे सगळ्या. मग तो माणूस असा पाहिजे ज्याच्याकडे लोक येतात, जो नेता म्हणून काम करतो, सगळ्या अधिकाऱ्यांचे संपर्क नंबर पाहिजे, त्यांच्याशी डायलॉग पाहिजे आणि एका फोनवर काम झालं पाहिजे. इतकी तुमची आदरयुक्त दहशत असली पाहिजे. आज तशा लोकांची गरज आहे. आणि मला असं वाटतं ज्यांना प्रशासन कळतं, ज्यांना शासन चालवायचं कळतं किंवा त्याच्यातले खाचखळगे कळतात, ते म्हणजे या सगळ्या गोष्टी सहज करू शकतात. आज तसं चांगलं काम करणाऱ्या लोकांची गरज आहे जे लोकांच्या चेहऱ्यावर नेहमी आनंद दाखवतील. जर तुम्ही याच्यात म्हणजे चुकारपणा केला तर मग तुम्हाला निवडणुकीला पैसेच वाटावे लागतात, मग पैशाचा धुरळा होतो, प्रचार यंत्रणा जोरात राबवावं लागते, लोकांना खोटंच बोलावं लागतं, भूलतापांनाच बळी पाडावं लागतं, तर लोक मतदान करतात. अशा वृत्तीची सुद्धा <coughs> माणसं आहेत आणि हीच माणसं मतदारांना दिशाभूल करून फसवतात. म्हणून मला असं वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता उमेदवार म्हणून सुद्धा लोकांनी चांगला उमेदवार निवडून देत असताना त्या तरुणांनी, त्या तरुणींनी एक चांगली विचारधारा, चांगला पक्ष सत्तेत आहे म्हणूनच तो निवडला पाहिजे असं डोक्यातून काढून टाका. असं जर असतं तर आम आदमी पार्टी सारखा एखादा नवीन आलेला पक्ष त्या काळी डायरेक्ट सत्तेमध्ये दिल्ली ताब्यात घेऊ शकतो, सगळ्या नवीन चेहऱ्यांना निवडून आणू शकतो. हा चमत्कार जागरूक मतदार नागरिकच घडवू शकतात. तसं आपल्या भागात आपली चांगली ओळख, दांडगा संपर्क आणि लोकांच्या हिताची कामं हे जर तुमची जमेची बाजू असेल, तुमच्या कामाची वर्क ऑर्डर जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला लोक स्वीकारतीलच आणि तुमच्या म्हणजे करिअरची सुरुवात राजकारणाचा श्री गणेशा हीच लोक करू शकतात. म्हणून ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आताच्या नव्या तरुणांसाठी, तरुणींसाठी, नवरा बायकोसाठी किंवा भावा बहिणींसाठी किंवा चुलत्या पुतण्यासाठी वगैरे वगैरे जी काही नातेसंबंधातली एका कुटुंबातली दोन दोन लोक उभी करण्याचा प्रयत्न होईल किंवा एखादी स्त्री उभा करण्याचा प्रयत्न होईल, पुरुष उभे राहील, या सगळ्यांसाठी सुद्धा फार महत्वाचा आहे. आणि त्या सकारात्मकतेने या निवडणुकीकडे पाहिलं गेलं पाहिजे. कारण अशी सध्या गडबड सुरू आहे, 2-4 दिवसातच आचारसंहिता लावायची आणि निवडणूक प्रक्रिया एकदा जाहीर झाली, आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेचं अर्थात महापालिकेचं वगैरे हे प्रभागनिहाय जाहीर करायचं आणि मग धुरळा उडवून टाकायचा निवडणुकीचा, अशीच एकंदरीत सध्याची म्हणजे हालचाल दिसते. त्याच्यात चांगले लोक सभागृहामध्ये त्या त्या स्थानिक लेवलला गेले पाहिजेत, त्यांना चांगली संधी आहे असं मला या निमित्तानं वाटतं. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय. तुम्ही कुणाला मतदान करणार? तुम्ही ह्या चांगल्या चेहऱ्यांना ज्यांच्यावर विश्वास आहे, आदर आहे किंवा ज्यांना आपण निवडून दिलं तर ते लोकांच्या हिताचं काम करू शकतील असं तुम्हाला जर वाटत असेल, कुणी लोक असतील तर त्याला खास करून प्रयत्न करा. तो उभा जरी नाही म्हणत असेल राहायचा तरी त्याला आग्रह करा, कारण राजकारणामध्ये चांगली लोक आली पाहिजेत, चांगल्या लोकांनी प्रतिनिधित्व केलं पाहिजे आणि चांगल्या लोकांनी करिअर म्हणून राजकारणाकडे, समाजकारणाकडे पाहिलं पाहिजे. एवढी माफक अपेक्षा आहे. बाकी तुम्ही मतदान कुणालाही करा, चांगल्या माणसाला करा, एवढंच. जय शिवराय. मी म्हणतोय ते खरंय की नाही, कारण याच्यावरच निवडणुकांचं भवितव्य उमेदवारांचं तरी ठरलेलं असतं.